कोल्हापूर महानगरपालिकेच्या प्रसिद्ध झालेल्या प्रारूप मतदार यादीला काँग्रेसचे माजी आमदार ऋतुराज पाटील आणि uddhav thackerayंच्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख ravikiran ingawale यांनी विरोध केला आहे. प्रारूप मतदार याद्यांमध्ये प्रचंड त्रुटी, विसंगती आणि तांत्रिक चुका असल्याचं दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी म्हटलं आहे. अनेक प्रभागातील मतदारांची नावं इतरत्र हलवण्यात आल्याचा आरोप काँग्रेस आणि उबाठा सेनेनं केला आहे. काँग्रेसचे माजी आमदार ऋतुराज पाटील यांनी या यादीवर आक्षेप घेतले आहेत. प्रशासनानं प्रसिद्ध केलेल्या 20 प्रभागांच्या यादीत 32,250हून अधिक दुबार नावं आहेत असं त्यांनी म्हटलंय. वास्तविक ही संख्या आणखी मोठी असू शकते असा संशय ऋतुराज पाटील यांनी व्यक्त केलाय.
त्यामध्ये आज एका प्रभागातले असे जवळजवळ 1100 नावं ही दुसऱ्या प्रभागात या ठिकाणी आलेली आहेत. म्हणजे हा जो काही घोळ आहे हा घोळ मोठ्या प्रमाणात प्रत्येक प्रभागात झालेला आहे. दुबार नावं मोठ्या प्रमाणात आम्हाला या माध्यमातून दिसतात. आज अनेक पत्रकारांनी देखील त्यांच्या पेपरमध्ये ही बातमी दिलेली आहे. त्यामध्ये जवळजवळ 32,250 अशी नावं या ठिकाणी वाढीव आलेली आहेत. पण आमचं म्हणणं आहे की दुबार नावं सोडून ज्याला मतदार यादीमध्ये डबल स्टार केलेला आहे ते जर सोडलं, अनेक अशी नावं आहेत ज्यांना खऱ्या अर्थानं निवडणूक आयोगाच्या माध्यमातून कुठेही त्या ठिकाणी मार्किंग झालेलं नाही आणि ती देखील नावं ही आमच्याकडे आहेत. या नावाबद्दल काय हा जर प्रश्न विचारला तर आज खऱ्या अर्थानं आयुक्त मॅडमच्याकडे त्याचे उत्तर नव्हते, ते म्हटले आम्ही बघून सांगतो. आणि मग अशी अनेक नावं आहेत. मग हे कशासाठी आहे, हा घोळ कशासाठी आहे? जर दुबार नावं 32,250 असतील आणि ही नावं सोडून देखील नावं समोर येत असतील तर हा प्रश्नचिन्ह अनेक उमेदवारांच्या आणि इच्छुक उमेदवारांच्या समोर आज या ठिकाणी.
या प्रारूप याद्यांवर uddhav thackerayंच्या पक्षानेही आक्षेप घेतले आहेत आणि प्रशासनावर ताशेरे ओढलेत. या मतदार याद्यांमध्ये घोळ आहे, जाणीवपूर्वक घोळ निर्माण करून निवडणूक प्रक्रिया ताब्यात घेण्याचा हा डाव आहे असा आरोप uddhav thackeray यांच्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख ravikiran ingawale यांनी केला आहे.
Shivsena पक्षाच्या वतीनं आम्ही निवेदन देण्यासाठी आलो होतो. यादीमध्ये दुबार मतदार असतील, घुसखोर मतदार असतील किंवा ज्या काही त्रुटी असतील त्या त्रुटी दाखवण्याचं काम Shivsena पक्षाकडून आम्ही आज केलं. अगदी हास्यास्पद एक विनोद समजूया किंवा गंभीर बाब समजूया, सन्मान्य आयुक्त मॅडम बरोबर मी स्वतः आता बोलताना इन कॅमेरा त्यांना मी स्पष्ट म्हटलो की मॅडम ह्या याद्या कुणाकडून आल्या, तर मॅडमनी स्पष्ट कबूल केलं की ह्या याद्या आम्ही तयार केलेल्या नाहीत, ह्या निवडणूक आयोगाकडून, केंद्र शासनाकडून खाली आलेल्या आहेत. म्हणजे यामध्ये या मतदार यादीमध्ये जे दुबार मतदार असतील, जे घुसखोरी केलेले मतदार असतील, बोगस मतदार असतील, हे केंद्र शासनाकडून खाली आलेले आहेत. म्हणजे अनऑफिशियली कबुली दिली असं म्हणणं काही चुकीचं ठरणार नाही, कबुली दिलेली आहे.
कोल्हापूर महानगरपालिकेच्या या प्रारूप याद्यांसंदर्भात आता प्रशासन काय भूमिका घेणार, हरकती ऐकून त्यावर कारवाई केली जाणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, LS Marathi.